कालच ना तुकाराम महाराजाची बीज झाली आणि तुकाराम महाराजाच्या बीजच्या निमित्ताने बऱ्याच लोकांनी बरंच काही केलं. मी ना मस्त एक तुकाराम महाराजाच्या बी बीज होती ना, त्यांच्या निमित्तानं ना मस्त एक तुकाराम महाराजाचं एक किर्तन ऐकलं आणि ते किर्तन एवढं सुंदर होतं ना की त्याच्यातच थोडंसं तुमच्यासोबत मी शेअर करीत आहे. तर खरंच मला आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर बघा, तुकाराम महाराज वैकुंठाला होळीच्या दिवशी जाणार होते आणि का गेले नाही त्या त्या कीर्तनामध्ये होतं. तर तुकाराम महाराजनं होळीच्या दिवशी कीर्त वैकुंठाला जाणार होते, पण त्यांनी विचार केला की मी आज जर वैकुंठाला गेलो तर या गावातल्या बाळ गोपाळांना न पुरणपोळी खायला भेटणार नाही, म्हणून तुकाराम महाराज होळीच्या दिवशी गेले नाही. दुसरे दिवशी जायचा विचार होता त्यांचा, जाणार होते. आणि त्या दिवशी ना सकाळी सकाळी त्यांच्याकडं धुराड्यावाली माणसं आली. होळीच्या दिवशीच्या दुसरा दिवस ना धुराड्याचा असते आणि मग धुराड्यावाली माणसं आले आणि ते म्हणाले, तुकाराम महाराज तुम्ही म्हणून वैकुंठाला जाणार होत्या काल? ते म्हणजे हो जाणार होतो. मग ते माणसं म्हणजे तुम्ही काहून गेले नाही? त्यावर तुकाराम महाराज म्हणले की मी काल जाण्याने माझ्या या गावातल्या बालगोपाळांना पुरणपोळी खायला भेटणार नाही म्हणून मी काल गेलो नाही. तर ते धुराड्यावाल्या माणसाला काही घेणं देणं नसते कोणाचंच. मग ते तुकाराम महाराजाला म्हणतात, ते बालगोपाळ ते माणसं आम्ही का तुम्हाला जनावरं दिसलो? आज आमचा धुराडा साजरा होऊ द्या आणि नंतर उद्या जा. तुकाराम महाराज होते ते. तुकाराम महाराज म्हणाले, हो ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी आजच्या दिवस थांबतो, पण आज धुराडा झाल्यानंतर तुम्हाला की नाही उद्या उद्या माळी घालावं लागते. तुकाराम महाराजाचे शब्द होते. तुकाराम महाराजाच्या नजरेला नजर मिळाली आणि त्यांनी न कबूल केलं की आज आम्ही धुराडा करतो आणि उद्या माळी घालून माळकरी होतो. तुकाराम महाराजनं होळीच्या दिवशी राहिले आणि धुराड्या धुराड्याच्या दिवशी राहिले आणि तिसऱ्या दिवशी मग वैकुंठाला गेले. तर हे वैकुंठाला जाण्यासाठी निघाले तेव्हा एका झाडाखाली बसून एक काळ काळ जे काळ तुम्हाला आम्हाला सगळ्या जगाला त्या काळा आड नेते ना, ते काळ एका झाडाखाली बसून तुकाराम महाराजाचा हा सगळा दृष्टांत बघत होता. मग तुकाराम महाराजाला म्हणते, तुकाराम महाराजाला हात जोडे आणि म्हणाला की तुकाराम महाराज मी तुमची काही सेवा करू का? तेव्हा तुकाराम महाराज म्हणजे तुला सेवाच करायची ना तर या विमानामध्ये बसायला मला तीन पायऱ्याचं अंतर पडत आहे, तेव्हा तू त्या तीन पायऱ्याची व्यवस्था कर, नाही तर मला उचलून विमानात ठेव. त्या काळाला ना उचलून विमानात ठेवणं सहज शक्य होतं, पण त्यानं तसं केलं नाही. तुकाराम महाराजाच्या समोर येऊन काळ वाकला आणि म्हणला, तुकाराम महाराज माझ्या मस्तकावर तुम्ही पाय द्या आणि तुम्ही विमानात बसा. तुकाराम महाराजांनी काळाच्याही मस्तकावर पाय देऊन विमानात बसले. आज न काळाचाही उद्धार होणार होता. तुकाराम महाराज काळाच्या मस्तकावर पाय देऊन वैकुंठाला गेले आणि तुकाराम महाराजनं देह घेऊन वैकुंठाला गेले.